नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार वासुदेव काठे बोलतो. आज आपण नैसर्गिकरित्या जमीन सुधारणा कशी करून घ्यायची हे या ठिकाणी समजून घेणार आहोत. आपण या ठिकाणी द्राक्ष बागेमध्ये आलेलो आहोत. हा द्राक्ष बागेला छाटणी करून सत्तर दिवस झालेले आहेत, सत्तर ते ऐंशी दिवस झालेले आहेत आणि ऐंशी दिवसाच्या पुढील कालावधीमध्ये पावसाळ्यात अशा रीतीने जर आपण गवत वाढून घेतलं तर याचे फार मोठे फायदे आहेत. याचे फायदे असे की ज्यावेळेस आपण गवत वाढवतो त्यावेळेस गवत जेवढं वरती वाढलेलं असतं तेवढ्याच त्याच्या मुळ्या खाली वाढलेल्या असतात आणि त्या ज्या मुळ्या जमिनीत जातात त्या जमिनीत जाणाऱ्या मुळ्या नंतर आपण तणनाशक मारल्यामुळं किंवा गवत कापल्यामुळं त्या मुळ्या जमिनीत जाऊन कुजतात. जमिनीत सर्वत्र वरंभ्यावर, मधल्या भागात, सगळ्या भागात त्या मुळ्या कुजतात आणि कुजल्यामुळं त्याचं सेंद्रिय कर्ब म्हणजे शेणखतानंतर जो पदार्थ तयार होतो तो सेंद्रिय कर्ब त्याचा सगळ्या जमिनीत तयार होतो आणि तो सगळ्या जमिनीत तयार झाल्यामुळं द्राक्षाच्या मुळ्या ह्या फक्त वरंभ्यातच असतात असं नाही, तर त्यांच्या संपूर्ण ही जी जागा दिलेली असते आपण समजा नऊ बाय पाचचं अंतर आहे या ठिकाणी हे, तर ह्या नऊ फुटात सुद्धा ह्या द्राक्षाच्या मुळ्यामध्येपर्यंत असतात. तर ह्या मुळ्यांना खाद्य, ह्या गवताच्या मुळ्या ज्या मरतात कुजतात त्याचं सेंद्रिय कर्ब म्हणून खाद्य या द्राक्षाच्या मुळ्यांना मिळतं आणि त्या द्राक्षाच्या मुळ्या सक्षम होतात आणि अन्नद्रव्य ग्रहण करतात. त्याचबरोबर जर आपली जमीन चोपण असेल, आपलं पाणी खराब असेल तर अशा वेळेस जमिनीचा निचरा होत नसेल तर अशा वेळेस काय होतं, जमीन चॉकअप होते आणि चॉकअप झाल्यामुळं मुळ्या व्यवस्थितरित्या काम करत नाही द्राक्षाच्या मुळ्या. तर अशा वेळेस जर आपण गवतं जर वाढवले तर ह्या गवताच्या नंतर कुजणाऱ्या मुळ्या ह्या कुजल्यानंतर तिथं त्या मुळीच्या जागी पोकळी तयार होते आणि पोकळी तयार झाल्यानंतर जे जादाचं पाणी आहे किंवा जे क्षार साचलेले आहे जमिनीतले ते क्षार जमिनीत खाली निचरा होऊन वाहून जायला त्याची मदत होते आणि जमीन अतिक्षारयुक्त जी जमीन असेल ती तिच्यातील क्षार कमी होतात आणि जमीन सुपीक होण्याला मदत होते. त्याचबरोबर हे जे गवत आहे, जे बागेत आपण गवत वाढवतो, हे केव्हाही बागेच्या बाहेर नेऊन टाकायचं नाही. हे जे बागेत वाढवलेलं जे गवत आहे हे गवत आपण छाटणीच्या म्हणजे फळ छाटणीच्या पंधरा दिवस, दहा दिवस, आठ दिवस अगोदर तणनाशक मारून एक तर तिथंच कुजवायचं किंवा जर आपल्याला कापून टाकायचं असेल तर ते वरंब्यावर कापून टाकायचं. वरंब्यावर कापून टाकताना ते खोडावर पडलं नाही पाहिजे. ओलं गवत जर खोडावर पडलं तर खोड त्या ठिकाणी सडतं आणि ते झाड द्राक्षाचं वीक होतं, वेल द्राक्षाचा वीक होतो. तर ही एक खबरदारी घेतली पाहिजे वरंब्यावर टाकताना.
आणि हे जे गवत वाढतं तेव्हा या गवताने जमिनीतून जे खतं, जे अन्नद्रव्य द्राक्षाला घेता येत नाही असे अन्नद्रव्य त्यांनी घेतलेले असतात आणि त्याच्यानंतर ते आपण इथं जेव्हा कुजवतो तेव्हा ते अन्नद्रव्य ते गवत कुजल्यानंतर उपलब्ध अवस्थेत येतात आणि उपलब्ध अवस्थेतले अन्नद्रव्य द्राक्षाला मिळतात आणि द्राक्षाचं झाड वाढायला मदत होते. तर अशा रीतीने जादा पाणी कमी करणं, जादा क्षार झालेले कमी, मातीत वाढलेले क्षार, जमिनीत वाढलेले क्षार कमी करणं, जमिनीत सेंद्रिय कर्बाची वाढ करणं आणि जमिनीत सेंद्रिय कर्बाची वाढ ज्यावेळेस होते त्यावेळेस गांडुळांची संख्या वाढते, वेगवेगळ्या जीवाणूंची संख्या वाढते, वेगवेगळ्या उपयुक्त बुरशींची संख्या वाढते आणि अशा रीतीने जमीन सजीव, सकस आणि सुपीक होते. आणि अशा सजीव, सकस आणि सुपीक जमिनीतून दर्जेदार द्राक्ष उत्पादन आपल्याला मिळतं. दर्जेदार द्राक्षाबरोबर योग्य वजनसुद्धा आपल्याला मिळतं आणि हे सगळं कुठल्याही पोत्यातल्या खतानी, गोणीतल्या खतानी साध्य होत नाही आहे. किंवा आपण ज्यावेळेस शेणखत टाकतो ते फक्त या ठिकाणी दोन झाडांच्या मध्ये ही टाकतो, तर मधला भाग तो साधारणपणे तीन फूट रुंदीतला आणि दीड फूट तीन फूट लांबीतला आणि दीड फूट रुंदीतला आणि सहा इंच खोलीतला एवढ्याच भागात आपण शेणखत टाकतो. एवढाच भाग हा शेणखताने सुपीक होतो. पण बाकीची ही जी जमीन दिसते सर्वत्र, ही जमीन सगळी जर सुपीक करायची असेल तर शेणखताने हे होऊ शकत नाही. याला गवत वाढवणं हाच एक पर्याय आहे. आता दुसरं असं की गवत जेव्हा वाढतं तेव्हा ते द्राक्षाचे अन्नद्रव्य घेत असेल, त्याच्याशी स्पर्धा करत असेल, त्यामुळे द्राक्षाचं झाड वीक होत असेल, असं जे आपल्याला वाटतं ना ते एक ठराविक पिरियडमध्ये ते बरोबर आहे. म्हणजे पहिले सत्तर ते ऐंशी दिवस द्राक्षाची वेल जमिनीतून मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य घेते आणि वाढत असते. ऐंशी दिवसानंतर फारच क्वचित प्रमाणात जमिनीतून अन्नद्रव्य घेतले जातात. त्या ऐंशी दिवसाच्या नंतर जर आपण गवत वाढवलं तर नक्कीच त्याचा तोटा होण्याऐवजी आपल्याला फायदा होतो. या ठिकाणी हे सत्तर दिवसानंतर गवत वाढवलेलं आहे. पहिले सत्तर दिवस गवत वाढवले नाही. या ठिकाणी आपल्याला वर बघितल्यावर लक्षात येईल का वेल किती सक्षम आहे. ही वेलाची ज्या काड्या एप्रिलच्या आपल्याला फुटलेल्या दिसतात ह्या किती सक्षम आहेत हे या ठिकाणी आपल्या लक्षात येईल. ही बाग अत्यंत सक्षम आहे. दर्जेदार बारा ते चौदा टन उत्पादन देणारी ही बाग आहे आणि खाली गवतसुद्धा भरपूर वाढलेलं आहे. तर गवत वाढवताना सत्तर दिवसाच्या पुढील कालावधीत, दोन्ही छाटण्यानंतर सत्तर दिवसाच्या पुढील कालावधीत आपण गवत वाढवायचं आहे आणि तोपर्यंत आपण बाग स्वच्छ ठेवायचे. जर आपण गवत वाढवून त्याचा फायदा घेतला तर निश्चितच नैसर्गिकरित्या जमिनीची सुधारणा होण्याबरोबर वेल सक्षम होते आणि शेणखत देण्याला एक मर्यादा असते, तेवढी एवढं शेणखत आपण देऊ शकत नाही. तर हे नैसर्गिकरित्या अगदी फुकटात वाढलेलं गवत जे आहे त्याच्यापासून आपण अन्नद्रव्य जमीन समृद्ध करण्याकरता, द्राक्षवेल समृद्ध करण्याकरता निश्चितच त्याचा फायदा आपण घेऊ शकतो. प्रयोग परिवार पद्धतीतून हे गेले तीस वर्षाहून अधिक काळापासनं, पस्तीस वर्षाहून अधिक काळापासनं ही पद्धत अवलंबलेली आहे. अनेक ठिकाणी या पद्धतीने जाऊन विक्रमी उत्पादन, दर्जेदार उत्पादन, एक्सपोर्ट दर्जाचं उत्पादन मिळालेलं आहे. तर ही पद्धत आपण वापरून आपली बाग, आपली जमीन सक्षम, सजीव आणि सकस करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.